गुणकारी pandhara kanda ठरतोय वरदान. बाजारपेठेत सर्वाधिक मागणी असलेला आणि महागडा असूनही ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या पांढऱ्या कांद्याचा महिमा सर्वश्रुत आहे. panvel हून alibag ला जाताना रस्त्यावर जागोजागी पांढरा कांदा विकणारे दिसून येतात. alibag चे पर्यटन संपवून मुंबई ठाण्यात परतणारे बहुतांश पर्यटक पांढरा कांदा खरेदी करतातच असा हा पांढरा कांदा रायगडातील alibag ची वेगळी ओळख निर्माण करत आहे. alibag मधील कार्ले, खंडाळे परिसरात या कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात होत असते. हा हंगाम लागवडीसाठी योग्य असून येथील शेतकऱ्यांनी पांढऱ्या कांद्याची लागवड सुरू केली आहे. दोनशे पंचाहत्तर हेक्टर क्षेत्रावर कांद्याचे पीक हे मातीचे दांड करीत वाफे पद्धतीने लागवड केली जात आहे. alibag तालुक्यातील कार्ले, खंडाळे, नेहुली, वेशवी, वाडगाव अशा अनेक गावातील शेतकरी पांढऱ्या कांद्याची लागवड करतात. दोन अडीच महिन्यात कांदा तयार झाल्यावर काढणी करून तो सुकवणे, त्याच्या माळी तयार करणे, त्यानंतर तो बाजारात विक्रीसाठी पाठवणे ही प्रक्रिया केली जाते. या कांद्याच्या लागवडीमधून लाखो रुपयांची उलाढाल होत असते. आयुर्वेदिक दृष्ट्या पांढऱ्या कांद्याला फार महत्त्व असल्याचे सांगण्यात येते. या संदर्भात वनस्पती शास्त्राच्या प्राध्यापिका रेखा पातुरकर यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली.
नमस्कार, मी तुम्हाला पांढऱ्या कांद्याबद्दल थोडीशी उपयुक्त माहिती सांगणार आहे. सहसा आपल्या स्वयंपाकघरामध्ये लाल कांदा हा जास्त वापरला जातो, तेही काही वाईट नाहीये, पण पांढरा कांदा हा जास्त उपयुक्त असतो. त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पांढऱ्या कांद्यामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन सी, लोह आणि फायबर पण जास्त प्रमाणात असतं. फायबरमुळे आपलं नियमित पोट साफ राहण्यास मदत होत असते आणि नेहमी पांढरा कांदा खाण्यात आला तर आतड्यांमधलं जे मळ वगैरे असतं ते सुद्धा नीट स्वच्छ साफ केलं जातं. म्हणून पांढरा कांदा हा सुद्धा सेवनात असावा असा माझा आग्रह आहे. धन्यवाद.
या कांद्याच्या सेवनामुळे अँटीऑक्सिडंट लेवल बूस्ट होण्यास मदत होते, ज्यामुळे हाडं मजबूत होतात तसंच हाडांची घनता देखील वाढण्यास मदत होते. या कांद्यामुळे कर्करोगाचा धोका कमी होत असतो. पांढऱ्या कांद्यामध्ये सल्फर कंपाऊंड तसंच फ्लेवोनॉइड अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात, जे शरीरासाठी गुणकारी असल्याचे सांगण्यात येते.